हैदराबादी काजू करी एकदा तरी तुम्ही अशी बनवून खाल्लीच पाहिजे. तुम्हाला एकदाही रेस्टॉरंटपेक्षा, हॉटेलपेक्षा, महागड्या हॉटेलपेक्षा एकदम चवीला भन्नाट अशी हे आज काजू करी आपण इथे बनवणार आहे. आणि टाईम तुमचा न घेता मस्त तुम्हाला दिसतानाच तोंडाला पाणी सुटत असेल, मला माहिती आहे. तर आपण टाईम न घालवता रेसिपीला आता सुरुवात करूया. ही काजू करी अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत. काही नसेल तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथे बघा, एका पॅनमध्ये मी काजू घेतलेले आहेत. तुम्ही कमी थोडंसं जास्त कशी भाजी बनवणार आहे तशी घेऊ शकता. आणि हे काजू भाजताना जास्त असे गोल्डन होईपर्यंत भाजायचे नाहीत, कारण हे काजू जसे थंड होतील तसं त्याला गोल्डन कलर जास्त येत जाईल. त्याच्यामुळे थोडंसंच असं हे करायचं आहे. तर आता इथे त्याच वाटीने एक वाटी कांदा घेतलेला आहे. तेलाचं थोडं जास्त प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही कमीसुद्धा करू शकता. इथे 2 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, गाजर घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. आपण आता ही हिरवीगार कोथिंबीरसुद्धा भाजूनच घेणार आहोत, 1-2 मिनिट परतून घेणार आहोत. त्याच्याबरोबर पुदिना घेतलेला आहे मी. बघा, पूर्ण तुम्हाला ह्या कोथिंबीरवरून पुदिन्यावरून समजलं असेल की भाजलेलं आहे आपलं, पूर्ण अशी नरम पडलेली आहे. इकडे आहे ना, तुम्हाला जर तो ते क्रीम बनवायचे असेल तर ते क्रीम नसेल तर तुम्ही ही दूध पावडरचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये बघा, असं मस्त असं ते पावडर टाकायचे आहे आणि इथे फेटाळून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. हे 2 मिनिट आपण असंच सोडणार आहोत. आणि दही अगदी फ्रेश घेतलेलं आहे. तुम्ही दही आंबट घ्यायचं नाही आहे. आंबट जर दही घेतलं तर या काजू करीची टेस्ट बिघडू शकते. त्याच्यामुळे जरा फ्रेश दही आणताना किंवा शक्यतो करून घरी दही लावलं तरी बेटर होईल सगळ्यात. तर हे जे आपण मसाला आहे त्याच्यात आपण अशा पद्धतीची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये मी रात्रीचे 10 ते 15 काजू असे भिजत ठेवले होते, ते आता आपण इथे मिक्स करून मस्त ग्रेव्ही थोडंसं पाणी टाकून गेलेले आहे. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत मोठ्या चमच्याने 1-2 चमचे. ते खडा मसाला घेतलेला आहे, स्टार फुलं आहे, हे इलायची आहे, लवंग आहे, मिरा आहेत.
इथे जो आपण मसाला करून घेतला होता वाटण, ते पूर्ण वाटण टाकलेलं आहे. तर हे वाटण आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण ते कढईला लागू नये. इथंपर्यंत हलवत राहायचं आहे की ते वाटण कढईला चिटकलं नाही पाहिजे आणि तेल सोडायला लागलं पाहिजे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ते वाटण आता तेल सोडते आणि चिटकतसुद्धा नाही आहे. इथे आता एक मोठा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, मिरची पावडर, जिरा पावडर टाकलेले आहे. तुम्ही कुठलाही चिकन मसाला टाकायचा तुम्हाला नसेल तर किचन किंग मसालासुद्धा टाकू शकता. कसुरी मेथी थोडीशी टाकलेली आहे, कारण नंतरसुद्धा कसुरी मेथी टाकणार आहोत. आता जे पाणी आपण घेतलं होतं मसाल्याचं मिक्सरचं भांडं, तेच पाणी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण आपला मसाला जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. ती जे आपण दही आणि पावडर आपण घेतली होती, आता ही दही तुम्ही टाकत असताना पूर्ण म्हणजे पूर्ण गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतरी तुम्हाला असं नसेल तरी गॅस बंद करूनसुद्धा तुम्ही टाकू शकता. एकदम मस्त असे हलवायचे आहे, नाहीतर काय होतं दही फुटू शकतं आणि भाजीची चव बिघडू शकते. ती पावडरसुद्धा आपण मिल्क पावडर तयार केलेली तीसुद्धा टाकायची आहे. तीसुद्धा आपण टाकताना गॅस मिडियम ठेवायचा आहे. तर बघा इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अगदी तुम्हाला जशी हॉटेलमध्ये मिळते अगदी तशीच इथे भाजी तयार होणार आहे. बघा तुम्हाला दिसतसुद्धा आहे मस्त अशी, त्याला कडेने तेल वगैरे कसं सुटलेलं आहे. हे जे आपण आता काजू आपण भाजून घेतलेले होते ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडेसे मी काजू ठेवलेले आहेत डेकोरेट करण्यासाठी, कारण थाळी आपली दिसायला अगदी रेस्टॉरंट जशी दिसणार आहे. वरून हलकीशी कोथिंबीर टाकलेली आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही असं म्हणजे दिसण्यासाठी म्हणा किंवा चवीलासुद्धा छान लागतं. मिरची अगदी एकदम उभी कापून घेतलेली आहे. आणि इथे हे जे आपले काजू जे मी ठेवले होते ते आपण टाकणार आहोत. बघा आता आपण काढून घेत आहोत. एकदम कशी दिसते तुम्हाला भाजी. आणि हा ब्लॉगसुद्धा कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि एक कमेंट जरूर करा.
तुम्ही ही भाजी चपातीसोबत आणि राईससोबत खाऊ शकता. चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला चिली फ्लेक्स टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तरी टाकू शकता. बघा, अशा पद्धतीने मी रेडी केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर इथे मी का घेत आहे, तर तुम्हाला बोलले होते की रेस्टॉरंट तसंच मी त्यासाठी इथे थाळी तयार करत आहे. अगदी चवीला रेस्टॉरंटसारख्या पण जास्त अशी भन्नाट भाजी, ते पण घरच्या घरी, आणि बाहेरचं तेल वगैरे म्हणायचे टेन्शन नाही. बाय.